आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. श्री शिवछत्रपती युवक गणेश मंडळ उदगीर च्या वतीने आयोजित उदगीर येथे नारी शक्ती सन्मान भव्य महिला सायकल महारॅली उदगीरचे महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री तथा उदगीर जळकोटचे आमदार, परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजयभाऊ बनसोडे साहेब यांच्या हस्ते भगवा झेंडा दाखवत रॅलीला सुरुवात करण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज चौक ते चौबारा व परत छत्रपती शिवाजी महाराज चौक इथपर्यंत मंत्री महोदय स्वतः सायकल चालवत महिला सन्मान रॅलीत घोषणा देत होते. त्यावेळी तेथे उदगीरचे उपजिल्हाधिकारी सुशांत शिंदे साहेब, प्राध्यापक श्याम डावळे सर व अनेक मान्यवर हे खालील घोषवाक्य म्हणत रॅलीत सहभागी होत होते. स्त्री ती आई, स्त्री ती बहीण, स्त्री ती आदिशक्ती, स्त्री ती जिजाऊ अहिल्या रमाई असे म्हणत महिला भगिनींवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात शांती प्रेमाचा संस्काराचा संदेश देणारी, समाज व त्यातील पुरुषी प्रधान संस्कृतीला छेद देणारी, समाज जनजागृती करणारी भव्य महिला विद्यार्थी सायकल रॅली निघाली होती आहे. यात असंख्य महिला व विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी मनोज पुदाले, बाळासाहेब पाटोदे, प्रशांत जगताप, उदय मुंडकर, बिपिन पाटील, बाबा पाटील, बंडू पाटील, कल्पनाताई चौधरी, नळ गिरकर सर, नीता मोरे, संदीप पाटील, राम बिरादार, सतीश पाटील, अंकुश ताटपल्ले, गणेश मुंडकर, राहुल बिरादार, नितीन बिरादार, सचिन दापकेकर, तुकाराम मोरे, परमेश्वर मोरे, नागलवाड सर, विक्रम सूर्यवंशी, पंकज कालनी, बालाजी नादरगे, अमोल पाटील, जवळे sir, Nagnath Gutte sir, D S Biradar, Gopal Patil, Arvind Biradar sir, Jadhav Gunderao sir उपस्थित होते.
सन्मान द्या.
शिवछत्रपती शिवाजी महाराज की! गणपती बाप्पा! एक, दोन, तीन, चार! गणपतीचा जय जयकार! छत्रपती शिवाजी महाराज की!
सर्वांनी स्त्रियांचा आदर करा.
बघ द्या सगळं, बोलू सगळं, बोलू सगळं.